त्याच्यामध्ये युक्तिवादामध्ये असं लिहिलेलं का त्या दिवशी ते शेजारी आहेत दोन्ही आरोपी आणि फिर्यादी, तर त्यांचं असं म्हणणं आहे का ते अगरबत्ती लागण्यावरून ते भांडण झालं. ॲक्च्युली त्यांच्यामध्ये काहीतरी पूर्वीपासून वाद होते फिर्यादी आरोपीमध्ये आणि फिर्यादीमध्ये, तर त्याची अगरबत्ती लागण्यावरून धूप लावण्यावरून भांडणं झाली, त्यांच्यात बाचाबाची झाली. त्याच्यानंतर त्या आरोपी लोकांनी शुक्लानी काहीतरी लोकांना बोलून घेतले आणि त्यांनी मग ते रॉड आणि काठ्या यांनी मारहाण केली. त्याच्यामध्ये जो फिर्यादी त्याच्या भावाला डोक्याला जखम झालेली. आता ते इनिशियल स्टेजला ते पूर्वीचं जे 326 होतं 118(2) ते दाखल झाले. त्याच्यामध्ये प्लॅनिंगचे सेक्शन ॲड झालेले आहेत. त्याच्यामध्ये शुक्ला यांनी जी त्यांच्या प्रायव्हेट गाडीला व्हेकलला जे अंबर लाईट लावलेली त्याचं सेक्शन ॲड झाले. त्याच्यामध्ये आता मेहरबान कोर्टापुढे 6 जण आरोपींना प्रोड्यूस केलेलं, त्यांना इतर वेपन आणि कुणी केले याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याच्यासाठी 6 दिवसाची पोलीस कस्टडी दिले. आता उर्वरित आरोपी फरार आहे.
सर, ते मराठी आणि ते मुद्दा कोर्टात आला का? युक्तिवाद त्यावर झाला का?
मराठी आणि याचा मुद्दा असा झाला, मराठी याचा मुद्दा असा झाला का अधिवेशनामध्ये या मॅटरबद्दल बोललं गेलं काल का परवा, का मराठी वर्सेस आणि उत्तर भारतीय. याच्या अगोदर हे वारंवार जे चालते, कधी गुजराती वर्सेस मराठी, कधी मराठी वर्सेस उत्तर प्रदेश, हे जे प्रांतवाद जो सुरू झाला आहे त्याला सरकारने लक्ष द्यावं याच्याकडं. का राजघटनाची योजना करताना आंबेडकरांनी बोलीभाषा, मुख्य भाषा, रूढी परंपरा यांचा सर्वांचा अभ्यास करून हा प्रांत बनवलेला आहे. हा जो प्रांतवाद आहे ना आता जो दिसून येतो हा पूर्वीपासून आहे. भैयाला मराठी माणसाबद्दल राग आहे, मराठीला अण्णा लोकांबद्दल राग आहे. ह्या स्टेजला या लोकांनी, पॉलिटिशियन लोकांनी आज ह्या स्टेजला थांबवलं नाही तर याचा उद्रेक होईल. हे छोटीशी घटना नाही. याच्या अगोदर घाटकोपरला काहीतरी झालेलं का मराठी लोकांना आम्ही काही फ्लॅट देणार नाहीत, हाच तो प्रकार आहे. हे धूप लावायचा प्रकार नाही.
आज पण वकिलांनी काय निर्णय घेतला होता?
आज वकिलांनी आज पण इथे दिसून आलं ना, प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल आपल्या मातीबद्दल राग आहे. आम्ही पण नॅचरली आम्ही पण मराठी लोक बाजूला झालो आणि उत्तर भारतीय बाजूला. जर एज्युकेटेड माणसं जर वाटली गेली प्रांतात तर हिंदुस्थान राहणार नाही.
सर, शस्त्र जे अजून भेटले नाही आहेत त्याच्यावरती विरोधकाच्या वकिलांनी पण ऑब्जेक्शन घेतलेलं, नेमकं त्यावेळेला
आता त्या व्हिडिओ कॉलमध्ये नेमकं कुणी मारले ते काय रिलेमध्ये स्लो मोशनमध्ये बघितलं जात नाही व्हिडिओ, आणि मारताना काय मी मारतो नंतर तू मार असं काय होत नाही. तो रिपीटेडली मारलेले आता नेहमी केलेल्या इंजुऱ्या कोणी, आता इंजुरी हा महत्त्वाचा पार्ट नाही. जो ॲक्शनमध्ये आले आणि त्यांनी जी मारहाण केली त्याच्यावरून काय इंजुरी होत होती ते नंतर पार्ट आहे. पण ह्या स्टेजला, इनिशियल स्टेजला मेहरबान कोर्टाने 6 दिवस पोलीस कस्टडी दिली.
Thank you sir.